एकेकाळी संगमनेर जिल्हा व्हावा यासाठी आंदोलनं होत होती, मात्र संगमनेरच्या विभाजनाचा जो आहे तो घाट घातला जातोय आणि त्यामुळेच आपण या ठिकाणी बघू शकतो, माझ्या पाठीमागं बॅनरवरती मी कॅमेरामॅनला विनंती करेल की संगमनेरला तोडण्याचा डाव जो आहे तो सुरू झालेला आहे आणि यासाठीच काही संगमनेरकर जे आहेत ते पक्ष रेखा सगळं विसरून या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. त्या ठिकाणी ज्यांनी संगमनेर जिल्हा व्हावा यासाठी पुढाकार घेतला व त्यावेळेस आंदोलनं केली ते अमर कतारी सध्या आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल बरं, एकेकाळी तुम्ही संगमनेर जिल्हा व्हावा यासाठी आंदोलनं केली, तुमच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि आज संगमनेरचं विभाजन होऊन दुसऱ्या तालुक्याची निर्मिती व्हावी यासाठी हालचाली होत आहेत, याकडं बघताना तुम्हाला काय दुःख वाटतंय?
दुःख तर खरं या गोष्टीचं वाटतंय की आम्ही मागच्या वेळेस संगमनेर जिल्हा व्हावासाठी 100 दिवस हे आंदोलन केलं. संगमनेर जिल्हा झाला नाही, परंतु शिर्डी येथे अप्पर तहसील, अप्पर उपजिल्हाधिकारी कार्यालय त्या ठिकाणी निघून गेलं आणि आता संगमनेर तोडण्याचा घाट घालण्याचा प्रयत्न चालू आहे, आपली रेल्वे पळवण्याचा प्रयत्न चालू आहे. हे अतिशय चुकीचं झालंय. संगमनेरचे जे नवीन लोकप्रतिनिधी आहेत यांनी यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. सर्व राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळ्या संगमनेरकरांनी एकत्र येऊन आपला संगमनेर कसा एकत्र आला पाहिजे याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि खरंच सर्वात महत्त्वाची मागणी घारगावची अनेक वर्षापासून आहे की घारगाव येते, कारण की नाशिक पुन्हा हायवेला असलेलं गाव आहे. 5 मिनिटात चालू गाडीला हात केला तरी एखादा माणूस तिथं सोडतो. अशा ठिकाणी करण्याऐवजी अशा आडव्या तिडव्या गावाला देणं हे चुकीचं वाटतंय मला. या ठिकाणी जायला साधन नाही, म्हणजे काही मिळू शकत नाही. संगमनेरमध्ये सर्वसामान्य लोक येतात, परंतु आश्वीला म्हणजे उलट ठिकाणी गेल्यासारखं होईल. त्यामुळं आश्वीऐवजी घारगावला करावं आणि संगमनेर जिल्हा करावा ही मागणी आमची आहे. आणि आमच्या संगमनेर बचाव कृती समितीच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे.
काय बरं, संगमनेर जिल्हा व्हावा ही मागणी किती वर्षापासून प्रलंबित आहे बरं?
जवळजवळ माझ्या अंदाजे साधारण याला 25-30 वर्ष चालू झाले असतील. ते जगदीश आसोपाजी होते, त्यानंतर अनेक लोकांनी मागणी केली.
माझ्यामते सध्याचे विद्यमान आमदार अमोल खताळ देखील ते आंदोलन तुमच्या सोबत होते, काय सांगाल?
मी सध्याचे विद्यमान आमदारांना म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील जेव्हा 2.5 वर्षा 3 वर्षापूर्वी जेव्हा महसूल मंत्री झाले त्यावेळेस सगळ्यात पहिली मी मागणी केली की आता आपलाच माणूस महसूल मंत्री झाला, हे आमदार नव्हते अमोल खताळ त्यावेळेस, तर ते म्हणजे त्यांना थोडा वेळ द्या. आता त्यांना वेळ देता देता 2.5 वर्ष निघून गेले, परंतु विद्यमान आमदारांनी काय मागणी केली नाही. आता ते स्वतः आमदार झाले आणि त्यांना आमदार करण्याचं एकमेव हे कारण म्हणजे संगमनेर जिल्हा कृती समिती. त्यावेळेस संगमनेर जिल्हा कृती समितीच्या वतीनं त्यांना स्टँड मिळाला, 4 लोकांचे प्रश्न मांडण्याचा मार्ग मिळाला आणि त्या माध्यमातूनच ते मला वाटतं की आज संगमनेरचे आमदार झाले. तर त्यांनी जो त्यांनी मांडलेला प्रश्न आज त्यांनी विसरू नये हीच त्यांना विनंती आहे.
खरं आहे, अमोल खताळ जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांची ओळख जी आहे ती ह्या संगमनेर जिल्हा झाला पाहिजे या आंदोलनातून झाली.
उत्कर्षा रुपवते ताई देखील आपल्या बरोबर आहे. ताई, एक पत्र तहसीलदार धीरज मांजरे यांच्या सहीनिशी व्हायरल झालं आणि त्या पत्रावरती संगमनेरचं विभाजन करून एक अप्पर तहसीलची निर्मिती व्हावी यासाठीचं ते पत्र होतं आणि आमदार महोदय आता सांगतायत की आम्ही ते मागे घेतोय. काय या सगळ्या घटनाक्रमाकडे तुम्ही कसं बघता आणि पठार भागात देखील तुमचं जे जाणं येणं आहे, काय नक्की सांगाल मला?
नाही, निश्चित संगमनेरची जनता दूधपुळी नाही. तुम्ही ज्या पत्राबद्दल बोलत आहात, आमचं म्हणणं तेच आहे की तुम्ही जो निर्णय घेतला तो कोणालाच न विचारता घेतला, अविचारी निर्णय आहे. असा घेणारा घास आपण असा घेतोय ह्याचं एक द्योतक आहे. जी गावं त्या कार्यालयापासून फार लांब आहेत किंवा 40-50 किलोमीटर लांब आहेत ती गावं तुम्ही जोडता. जी संगमनेरपासून 2-3 किलोमीटरवर गाव आहे ती तुम्ही तिथे जोडता आणि संगमनेरपासून तोडता. हा कुठला म्हणजे विचारच काय आहे काय आम्हाला पटलेलं नाही. परत त्याच्यावर आंदोलन झाल्यानंतर तुम्ही म्हणता की आम्ही मागे घेतलं. मग जसं तुम्ही तिथे लिखित दिलेलं होतं तसं लिखित दाखवा, मग आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू. पण लिखित अजून काहीही आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाही. त्यामुळे जर खरंच निर्णय जसं मागे घेतलेला असेल तर तो लिखितपणे त्यांनी दाखवावा. आणि जो मुद्दा मोठा मुद्दा आहे, लार्जर मुद्दा आहे की हे प्रशासन किंवा शासन हे लोकांच्या सोयीसाठी असतं. त्यांनी विभाजन जरी करायचं असेल किंवा निर्णय जरी घ्यायचे असेल तर लोकांच्यासाठी घ्यायचे असतात. राजकीय दृष्ट्या सोयीस्कर निर्णय घेऊन आपल्यासाठी जर ते राजकारण करत असतील तर संगमनेरचे नागरिक ते कधीही मान्य करणार नाही. आणि ज्या मागण्या नव्हत्याच, म्हणजे मला जरी आता मी 15-16 वर्ष झाले या सगळ्या राजकारणात आहे, अश्वी इथे अप्पर तहसील कार्यालय व्हावं असं कुठलीही मागणी मी तरी ऐकलेली नव्हती. निश्चित असाही एक आता कुठेतरी घट बसतोय की बाबा तुम्ही अश्वीच्या विरोधात आहे का, तुम्ही त्या भागाच्या, असं कुठल्याही भागाच्या विरोधात आपण नाही. आमचं असं म्हणणं आहे की जी गावं तिथे जवळच नाही तुम्ही त्यांना तिथे लावू नका. आणि तुम्हाला करायचंच असेल तर जो पठार भाग आजही 75 वर्षानंतर जो पाणी, वीज, रस्ते या मूलभूत गोष्टींपासून दूर आहे, लोक सांगतायत आम्ही बघतो, त्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचण्यासाठी, त्या सोयी तिथे पोहोचण्यासाठी जर तिथे करता आलं पठार भागामध्ये सगळ्यांना त्यांच्या सोयीनी त्यांच्या विचारांनी करता आलं तर ते योग्य राहील असं मला वाटतं.
जर संगमनेर कोणी तोडायला निघालं तर तुम्ही सगळे राजकीय पक्षातले लोक एकत्र याल का बरं आणि यापेक्षाही तीव्र आंदोलन कराल?
मला वाटतं निश्चितच. उलट आम्ही ही तिसरी चौथी बैठक, आता ही बैठक म्हणायला हरकत नाही कारण लोक आम्ही मोजकीच आहोत इथे. पण ह्याचं आमचं म्हणणं काय, शासनाने थोडक्यात ऐकून ते मोकळं करावं. तर वारंवार लोकांना इथे बोलवून त्यांचे पण नोकरी धंदे असतात, त्यांच्याही परीक्षा असतात, आपण नाही ते करू शकत. पण तशी गरज पडली तर निश्चित रस्त्यावर उतरण्याचं काम करू. पण आजही तुम्ही जर बघाल तर ह्या विचारपीठावर सगळ्या पक्षाची माणसं आहेत. वंचित बहुजन आघाडीवर आम्ही पाठिंबा दिलेला आहे, शिवसेनेचे लोक आहेत, काँग्रेसचे लोक येऊन गेले, पण सगळ्यांनी एकत्रितपणे करावं लागेल. जो प्रयत्न दत्ताभाऊ आणि त्यांच्या टीमने सुरू केला तो कुठेतरी मोडीत काढून मग आपलं काहीतरी वेगळं करण्यापेक्षा जर सगळ्यांनी मोठं आवडली तर जास्त मोठी ताकद उभारेल असं मला वाटतं आणि ते निश्चित आम्ही सगळे मिळून करू.
प्रेक्षकांनो, मी तुम्हाला या ठिकाणी दाखवेल, अनेक या ठिकाणी ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांचे या ठिकाणी ठराव मिळत आहेत. असंख्य असे ठराव आहेत की तुम्ही जो आहे तो हा निर्णय जो आहे तो मागे घ्या, असे आशयाचे शेकडो ठराव या ठिकाणी आहेत. जर ह्या आंदोलनाचं आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बऱ्याचशा सह्या या ठिकाणी मिळत आहेत. दत्ता ढगे आपल्या बरोबर आहेत. दत्ता भाऊ, काय बरं, संगमनेरला तोडण्याचा घाट घातला जातोय, मग संगमनेरचा सुजाण नागरिक शांत बसेल, हे मुगळून गप्प राहील का, काय वाटतं?
काय होतंय, संगमनेरच्या सुजाण नागरिकाला सध्या संभ्रमित ठेवायचं काम चालू आहे सगळ्या बाजूंनी. म्हणजे हे अगदी जगजाहीर आहे, स्पष्ट आहे, कागद बाहेर आले की अप्पर तहसील कार्यालय आश्वीला करणार आहेत, संगमनेर तोडणार आहे. आणि तोडणार कोणत्या अर्थाने की मुळात संगमनेर शहराच्या बाजारपेठेवर परिणाम करणार आहेत, संगमनेर शहराची इकोसिस्टम बिघडवणार आहेत. त्या अर्थानं संगमनेर तोडणार हे वाक्य बरोबरच आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की तोडणार अर्थ कसा होतो, तर याचा अर्थ तोडणार असाच होतो. जर तुम्ही घारगावला करत असता तर विभाजन करताय प्रशासकीय सोयीसाठी असं म्हणता आलं असतं. आश्वीला करताय म्हणजे तुम्ही संगमनेरच तोडताय. त्यानंतर माझ्या अगोदर सांगितलं ताईंनी की आश्वीवाल्यांची काही मागणीच नव्हती की आमच्याकडे करा किंवा काय, आणि पुरेशी गावं पण नाहीत आश्वीला करण्यासाठी. म्हणजे आमचा विरोध आहे, आम्हाला बळ जोडतायत तिकडं. आणि पठार भागात अनेक वर्षापासून मागणी आहे की इकडे करा, तरी तिकडे करत नाहीत. तिकडं तहसील कार्यालय व्हायला हवं, स्वतंत्र तालुका करावा अशी मागणी आहे अनेक वर्षापासूनची. म्हणजे काही लोकांशी बोलत असताना जुन्या जाणत्या लोकांनी सांगितलं की बाजीराव खेमनर पाटील त्यांचा पाठिंबा होता घारगावला पठार भागात तहसील कार्यालय व्हावं यासाठी. डॉक्टर राधेश्याम गुंजाळ ज्येष्ठ नेते आहेत कम्युनिस्टांचे, त्यांना आम्ही भेटलो या कामासंदर्भात. त्यांनी सांगितलं की बाळासाहेब विखेंनी स्वतः मला 2003 मध्ये सांगितलं होतं की घारगाव तालुका झाला पाहिजे, त्या मागणीसाठी तुम्ही पुढाकार घ्या. तर अशा पद्धतीने इतकी जुनी मागणी आहे ती डावलून आशूला करून कदाचित विखे साहेबांच्या घरात एखादी भविष्यात आमदारकी वाढेल, परंतु संगमनेरकर नागरिकाचं नुकसान होणार आहे. आणि सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत मित्रवर अमोल भाऊ खताळ यांना मी विनंती करेल की जरी तुम्ही त्यांच्या मदतीमुळे निवडून आला असाल तरी मतं संगमनेरकरांनी दिली आहेत आणि त्यामुळं त्यांच्यासाठी काम न करता आता संगमनेरकरांसाठी काम केलं पाहिजे. 5 वर्ष जर तुम्ही संगमनेरकरांसाठी काम केलं तर संगमनेरकर ताकदीनं पुन्हाही तुमच्यासोबत उभे राहतील. परंतु जर आज तुम्ही त्यांचे पंटर म्हणून काम करत राहिलात आणि संगमनेरकर नागरिकाचा विचार केला नाही तर ही लोक इतकी मोठी थोरात साहेबांची यंत्रणा व्यवस्था सगळं असताना त्यांची सत्ता उलटून टाकू शकतात, तर आपल्यासारखी सामान्य माणसं कोण आहेत?
बरं, अशी दबक्या आवाजात चर्चा आहे, हे आंदोलन उभं करण्यासाठी दत्ता ढगेंना काही पैसे मिळालेले आहेत, त्याच्यामुळं हे आंदोलन दत्ता ढगे करतोय आणि त्याच्यामुळंच दत्ता ढगेला सगळं आर्थिक पाठबळ दिलं जातंय, अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. याच्यावरती काय मला सांगा?
नाही, फार महत्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. खरं तर तुमच्या माध्यमातून मी आज लोकांना आवाहन करतो की आंदोलन उभं करायचं म्हणल्यावर खरोखर पैसे लागतात. आणि विविध लोकांना आम्ही भेटलो, सांगितलं की संगमनेरकरांचा प्रश्न आहे, पक्ष वगैरे सगळं सोडून एकत्र या, निधी आपल्याला जमा करावा लागेल, आपण करूयात. परंतु सगळ्यात मोठा फायदा तसं पाहायला गेला तर थेट या आंदोलनातनं राजकीय फायदा पाहायला गेला तर काँग्रेसवाल्यांना होणार आहे. त्यांनी ते आंदोलन करायला पाहिजे, ह्या आंदोलनात ताकदीनं उभं राहायला पाहिजे, इथं उपस्थित असायला पाहिजे. तुम्ही संख्या जर बघितली तर सगळ्यात कमी संख्या त्यांची दिसेल, म्हणजे सत्तेत इतके वर्ष राहून सुद्धा. या आंदोलनात आज ताईंनी सांगितलं की तुम्हाला काय जी मदत लागेल आंदोलन उभं करायला, कारण की हा संगमनेरकर माणसाचा प्रश्न आहे, हा कोणाचा वैयक्तिक नाही. त्या आंदोलनाची पॅम्पलेट मी छापून देते. हे पंकज पडवळे इथं बसले, सामान्य कार्यकर्ता आहे, तो म्हणे की साऊंड सिस्टम मी तुम्हाला काय लागेल त्याचा खर्च मी करतो. अमर भाऊ इतर मंडळी हे म्हणले स्टेजचा काय खर्च लागेल तो आपण करूयात. त्यामुळं जर पैसे असते तर इथे हे 10 लोक नसते बसलेले दिसले तुम्हाला. इथं मोठा आज मोर्चा झाला असता, गाड्या भरून आणल्या असत्या गावागावातनं आम्ही. कशाला स्पॉन्सर्ड आंदोलन असेल तर असंच राहतं ना. तर हे
मी परत अमर भाऊ, अमर भाऊ, जर हे आंदोलन झालं नाही किंवा हे जर मुगळून सगळे गप्प राहिले तर याचा परिणाम काय होईल बरं? तुम्ही इथे बसले नाही किंवा आवाज उठवला नाही तर याचा परिणाम काय होईल?
खरं तर आपला संगमनेर तोडला जाईल आणि त्यानंतर संगमनेर जर एकदा उठला तर बाजारपेठेवर परिणाम होईल. अगोदरच लोकांचे खूप हाल चालू आहे, नोकरी नाही. या भाजप सरकारच्या काळात लोकांना नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही म्हणून छोकऱ्या नाही, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. आणि त्याच्यात हा नवीन प्रश्न संगमनेर जर तोडला तर बाजारपेठेवर परिणाम झाला तर लोकांना व्यवसाय सुद्धा राहणार नाही. आज तुम्ही बघा, हे नवीन नगर रोड परिसर आहे, इथं गाळ्यांची किंमत आज 1 कोटी रुपयाला गाळा मिळत नाही. परंतु काही दिवसांनी या नवीन नगर रोडची जर म्हणजे आश्वी जर बाजारपेठ तिकडे निघून गेली, सर्व बाजारपेठ तिकडे हल्ली, तर इथं मार्केट कमी होऊन जाईल ना, लोकांचं व्यवसाय कमी होऊन जाईल, संगमनेरचं महत्त्वच कमी होऊन जाईल. त्यामुळे सगळ्यांनी एकत्र झालं पाहिजे आणि संगमनेर बचाव कृती समितीने जे आंदोलन केलं हे योग्यच आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे आंदोलन होणं महत्वाचं असल्याचं हे सगळे जे आंदोलनकर्ते बोलत आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या पुढच्या काळात सत्ताधारी लोक याच्यावरती काय प्रतिक्रिया देत आहेत व शासन प्रशासन स्तरावरून यावरती काय नक्की आश्वासन दिलं जातं हे पाहणं महत्वाचं राहील. कॅमेऱ्यावरती आहेत सचिन सोनवणे व मी आदेश वाकळे, महाराष्ट्र ऑनलाईन, संगमनेर.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.